एकीकडे तापमानात उच्चांक तर दुसरीकडे पावसाचा इशारा. 24 राज्यांमध्ये आता वादळी वाऱ्यासह पाऊस बरसणार. येत्या 4 दिवसात या भागात जोरदार पावसाची शक्यता. महाराष्ट्रात उष्णतेच्या प्रचंड झळा लागत आहे. कमाल तापमानाची आग धगधगत असताना नागरिक देखील वाढत्या तापमानामुळे हैराण झालेत. एकीकडे उष्णतेची ही परिस्थिती असताना दुसरीकडे महाराष्ट्रात येत्या 4 दिवसात विदर्भ, मध्य महाराष्ट्रासह मराठवाड्यात काही जिल्ह्यांना अवकाळी पावसाचा IMDने इशारा दिलाय. एकीकडे तापमानाचा उच्चांक वाढत असताना राज्यभर प्रचंड उकाडा जाणवतोय. मराठवाड्यात अनेक भागात ढगाळ वातावरण आहे. विदर्भात काही जिल्ह्यांना पावसाचा हायअलर्ट देण्यात आलाय. मध्य महाराष्ट्रातही हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता आहे. महाराष्ट्रात हवामान कसं राहील याविषयी आपण सविस्तर जाणून घेऊया. महाराष्ट्र, कर्नाटक, मध्य प्रदेशसह 24 राज्यांमध्ये आता वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलाय. हवामान विभागाने दिलेल्या अंदाजानुसार आसाम, बिहार तसेच पश्चिम बंगालच्या भागात चक्राकार वाऱ्याची स्थिती सक्रिय आहे. त्यामुळे महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, विदर्भ आणि मराठवाड्यातील काही ठिकाणी मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलाय. विदर्भातील काही जिल्ह्यात अवकाळीची शक्यता आहे. रविवारपासून म्हणजेच 27 एप्रिलपासून विदर्भात अवकाळी पावसाचा इशारा देण्यात आलाय. यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या 3 जिल्ह्यांना पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय, तर इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलाय. मराठवाड्यात जालना, परभणी, बीड, हिंगोली या जिल्ह्यांना उष्ण आणि दमट हवामानाचा येलो अलर्ट देण्यात आलाय. तर नांदेड, लातूर, धाराशिव, बीड जिल्ह्यात पावसाची शक्यता आहे. सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यांना अवकाळी पाऊस झोडपणार असल्याची शक्यता IMDने वर्तवली आहे. दिल्लीत हवामान कसं असेल तेही पाहूया. भारतीय हवामान विभागाच्या मते दिल्ली NCRमध्ये आज ढगाळ वातावरण राहील आणि हलक्या पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. 26 एप्रिल रोजी दिल्लीतील अनेक भागात हवामानात अचानक बदल दिसून आला. जोरदार वाऱ्यामुळे उष्णतेपासून दिलासा मिळाला खरा, पण दिल्लीतील अनेक भागात येलो अलर्ट जारी करण्यात आलाय. आज दिल्लीच्या काही भागात 30 ते 40 किलोमीटर प्रति तास वेगानं जोरदार वारं वाहण्याची शक्यता आहे. दिल्लीतील कमाल तापमानात कोणताही बदल होणार नाही. देशातील इतर राज्याची काय स्थिती आहे तेही पाहूया. बिहारमध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि गडगडाटासह पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येते आहे. विशेषतः पटना, गया आणि भागलपूर सारख्या भागात IMDने पाऊस आणि वादळासाठी येलो अलर्ट जारी केलाय. आज वाऱ्याचा वेग 40 ते 50 किलोमीटर ताशी होण्याची अपेक्षा आहे. तापमानात कमाल 35 ते 37 अंश सेल्सिअस आणि किमान 22 ते 24 अंश सेल्सिअस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. पुढील काही दिवसात झारखंडमध्येही पावसाची शक्यता आहे. रांची, देवघर आणि धनबाद यासारख्या शहरांमध्ये मध्यम पाऊस आणि गडगडाटासह पाऊस होण्याची शक्यता आहे. राजस्थानमध्ये तीव्र उष्णतेची परिस्थिती कायम राहील.
जैसलमेर, बारमेर आणि बिकानेर सारख्या भागात कमाल तापमान असण्याची शक्यता आहे. IMDने या प्रदेशासाठी उष्णतेच्या लाटेचा इशारा जारी केला आहे. पश्चिम राजस्थानच्या काही भागात हलके आणि धुळीचं वादळ येऊ शकतं, परंतु पाऊस अपेक्षित नाही असंही सांगण्यात आलंय.
Subscribe to Oneindia and never miss an update.